आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे कार्तिक अमावस्या, उद्या रविवार आहे आणि बघा उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कुठली वस्तू टाकून आंघोळ करायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर याचे फायदे काय आहेत आणि आपल्याला न चुकता न विसरता उद्या घरामध्ये कुठे दिवा लावायचा आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. हिंदू धर्मशास्त्रामध्ये दिव्याला अत्यंत महत्त्व दिलेलं आहे. एक दिवा आपल्या घरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा आणू शकतो. त्यामुळे बघा आपल्याला अशा खास तिथीं दिवशी अवश्य दिवा हा लावायचा आहे. आपल्याला किंवा आपल्या घराला, आपल्या मुलांना जर काही नजरदोष झालेले असतील तर ते दूर व्हावेत आणि त्याचबरोबर भविष्यामध्ये देखील आपल्या घरामध्ये अडचणी संकटे येऊ नयेत. आपल्या मुलांना किंवा आपल्याला, आपल्या कुटुंबातील सदस्यांना अडचणींचा सामना करावा लागू नये किंवा आपल्या कामामध्ये विघ्न येऊ नयेत, यासाठी प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला उद्या अमावस्ये दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू मिक्स करायची आहे आणि अशा पाण्याने अंघोळ करायची आहे. तुम्ही अगदी लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत हा उपाय करू शकता. लहान मुलांना यामुळे नजरदोष होत नाहीत किंवा जे मोठी माणसं आहेत, सदस्य आहेत, जर काही नजरदोष झालेले असतील किंवा आपल्याकडून अनावधानाने बऱ्याच चुका होतात किंवा बरेच दोष आपल्याला लागतात, तर जेव्हा आपण अमावस्येच्या दिवशी अशा प्रकारे ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये त्याने आंघोळ करतो ही वस्तू टाकून, तेव्हा आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं. त्याचबरोबर आपल्यामधली नकारात्मक ऊर्जा दूर होते. जर तुम्हाला काही पैशासंबंधीच्या अडचणी येत असतील, घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, पैसा पाण्यासारखा वाया जात असेल किंवा घरामध्ये सततचं आजारपण असेल, तर तुम्ही अवश्य अशा प्रकारे आंघोळीच्या पाण्यात ही वस्तू टाकून त्याने आंघोळ करायची आहे. बघा आता अमावस्येला तर या वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायचीच आहे, पण तुम्ही इतर दिवशी देखील या पाण्याने किंवा अशा वस्तू टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. बघा तुम्हाला थोड्याच दिवसात काहीतरी चांगला बदल झालेला दिसून येईल. त्यामुळे अवश्य तुम्ही हे उपाय करायला विसरू नका आणि विशेष करून अमावस्येला, पौर्णिमेला आपल्याला हे उपाय जे आहेत ते करायचेच आहेत. तर बघा अंघोळीच्या पाण्यामध्ये कुठली वस्तू आपल्याला टाकायची आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी बघा उद्या अमावस्या आहे आणि घरामध्ये एक दिवा आपल्याला अवश्य लावायचा आहे. घरातील देवपूजा आपल्याला करायचीच आहे. मुख्य जो दिवा आहे आपल्या देवघरातला तो तुम्ही प्रज्वलित करायचाच आहे. आणि उद्या आपल्याला सकाळी उठल्यावर दक्षिणेला तोंड करून एक दिवा लावायचा आहे. तुम्ही एखादी मातीची पणती घ्या आणि किंवा तुम्ही कणकेचा दिवा घेऊ शकता आणि अशा प्रकारे त्या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे किंवा जे कोणतं तेल तुम्ही वापरताय देवांसाठी ते टाकलं तरी चालेल. तिळाचं असेल तेल तर अवश्य तिळाचं तेल वापरा आणि अशा प्रकारे दक्षिण दिशेला, घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. उद्या उगवती अमावस्या आहे, उगवती कार्तिक अमावस्या आहे, त्यामुळे सकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही अगदी 12 वाजेपर्यंत दुपारपर्यंत हा उपाय करू शकता. आता हा दिवा आपल्याला का लावायचा आहे, तर आपल्या घरावर काही पितृदोष असतील तर ते दूर व्हावेत. आपल्याकडून, आपल्या आधीच्या पिढ्यांकडून काही पितरांची सेवा करायची राहिलेली असेल आणि जर अशी सेवा करायची राहिलेली असते तेव्हा आपल्या घराला पितृदोष लागतात आणि पितृदोष जर घराला असेल तर घरामध्ये अनेक अडचणी येतात, कोणतंच शुभ कार्य घडत नाही किंवा विघ्न येतात, आजारपण येतं, पैशाची तंगी जाणवते, दारिद्र्य त्या घरामध्ये असतं किंवा आपण म्हणतो ना कोणत्याच कामामध्ये यश आपल्याला मिळत नाही. त्याचबरोबर बघा, अकाली मृत्यू येणं किंवा अपघाती मृत्यू येणं अशा प्रकारच्या गोष्टी त्या घरामध्ये घडू शकतात जर पितृदोष असेल तर. त्यामुळे बघा, आपल्या घराला पितृदोष लागू नये आणि जो पितृदोष आहे तो दूर व्हावा यासाठी आपल्याला दर अमावस्येला अशा प्रकारे दक्षिणेला दिवा लावायचा आहे. दिव्याचं तोंड दक्षिणेला करायचं आहे आणि हात जोडून आपल्याला पितरांचं स्मरण अवश्य करायचं आहे. घरातील सर्वांनी या दिव्याला नमस्कार करायचा आहे दक्षिणेला तोंड करून. दक्षिण दिशेला घरामध्ये तुमच्या कुठे जागा नसेल, ओपन स्पेस नसेल तर मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिणेला तोंड करून तुम्ही अशा प्रकारे पितरांसाठी दिवा लावू शकता. त्याचबरोबर तुम्हाला उद्या अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली देखील एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही तिळाच्या तेलाचा लावू शकता किंवा मग मोहरीच्या तेलाचा लावू शकता किंवा साध्या तेलाचा देखील लावू शकता. बघा, पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा, माता लक्ष्मीचा वास असतो आणि आपल्या पितरांचा देखील वास असतो. त्यामुळे अमावस्येला अशा प्रकारे पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावून अशा प्रकारे आपण जर कच्चे दूध, पाणी आणि हळद या प्रकारे अर्पण केले तर आपले सर्व पितृदोष किंवा जे काही अजून दोष आपल्याला लागलेले असतात तर ते दूर होतात. त्याचबरोबर आपल्यावरती भगवान विष्णू, माता लक्ष्मीची कृपा राहते. त्यामुळे प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करत चला. आता बघूया उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कुठली वस्तू टाकायची आहे. तर पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे पंचगव्य एखाद्या धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला अवश्य हे पंचगव्य मिळून जाईल. पंचगव्य म्हणजे गाईपासून मिळणाऱ्या 5 वस्तू, दही, दूध, तूप, त्याचबरोबर गाईचं शेण आणि गोमूत्र, या 5 वस्तूंचं मिळून पंचगव्य बनलेलं असतं. बघा, गाईला आपण गोमाता म्हणतो. गाईपासून मिळालेली प्रत्येक वस्तू ही पवित्र असते. त्यामुळे जेव्हा आपण असं पंचगव्य आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर टाकतो तेव्हा आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं. जे काही नजर दोष आपल्याला लागलेले आहेत ते दूर होतात. पंचगव्य हे उटण्यासारखं असतं, पावडर असते ती, तर ती चिमूट चिमूटभर तुम्ही प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे पंचगव्य तुम्ही चिमूट चिमूटभर टाकू शकता. अगदी लहान मुलांपासून तुम्ही मोठ्यांपर्यंत हे पंचगव्य वापरू शकता. आता बघा, त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दही, चिमूटभर हळद हे देखील टाकायचं आहे. दही आणि त्याचबरोबर हळद टाकल्यामुळे आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत त्या दूर होतात. जेव्हा आपण दही अशा प्रकारे आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करतो तेव्हा, आणि जो काही आपल्याला पैशांच्या बाबतीत ज्या अडचणी येत आहेत किंवा धनप्राप्ती होत नाही आहे तर ते मार्ग सगळे खुले होतात. त्याचबरोबर हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह मजबूत होतो आणि त्याचबरोबर आपल्याला आर्थिक अडचणी भविष्यामध्ये येत नाहीत. त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दही आणि हळद टाकायची आहे. आता बघा, पंचगव्य जर तुम्हाला मिळालं नाही तर तुम्ही जे गोमूत्र आहे त्याचे 2-3 थेंब टाका आंघोळीच्या पाण्यामध्ये तरीही चालेल. त्यामुळे बघा, अशा प्रकारे गोमूत्र, जे दही आहे आणि चिमूटभर हळद हे तरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि बघा, दह्यामध्ये जास्त नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची ताकद असते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपल्याला अवश्य अशा प्रकारे पाण्यामध्ये दही हे टाकायचं आहे. यामुळे आपले अनेक दोष जे आहेत ते दूर होतात. तर अवश्य तुम्ही अशा प्रकारे हे दोन्ही उपाय करून बघा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना उद्या हा उपाय करता येईल.